नमस्कार. वेगात शेवट पंचमी केसरी सर्जा. सर्जाची काल मित्रांनो पश्चिम महाराष्ट्र केसरी मैदानात सेमीला हार झाली, पण सर्जा पुन्हा आता कमबॅक करण्यासाठी सज्ज झाला आहे. ते मैदान कोणतं? तर एक हिंद केसरीचं मैदान पार पडतं आहे विरकरवाडी, तालुका माण, जिल्हा सातारा या ठिकाणी. या मैदानात एक नंबर बक्षीस असणार आहे 1 लाख रुपये, 2 नंबरला 71,000, तर 3 नंबरला 51,000. विशेष म्हणजे या मैदानात मान मिळणार आहे हिंद केसरीचा आणि हे हिंद केसरी मैदान गाजवण्यासाठी सर्जा सज्ज झाला आहे. त्याचबरोबर मोठ्या मैदानाचा मोठा असतात त्या दावणीचा छोटा असतात म्हणजे सिकंदर 8181 हा देखील सज्ज झाला आहे. मग पैरे कोण असतील? सिकंदर आणि सर्जा एकत्र पाहताना दिसतील का? तर मित्रांनो, सिकंदरसोबत आपल्याला पिस्टन बाबासाहेब पाहताना दिसू शकतो. सर्जाचा पायरा कोण असेल? तर चर्चा चालू आहे, सर्जासोबत आपल्याला कंदूर राजा पाहताना दिसेल. मित्रांनो, माझ्या माहितीनुसार कंदूर राजा आणि सर्जा प्रथमच पाहताय, तर गाडीचं स्पीड कसं लागेल कमेंट करून नक्कीच सांगा. या हिंद केसरी मैदानासाठी सर्जा आणि कंदूर राजाला खूप साऱ्या शुभेच्छा, तसेच सिकंदरला देखील खूप साऱ्या शुभेच्छा. चालतं मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.